संपूर्ण महाराष्ट्रात विठ्ठल नामाचा गजर सुरू असताना आळंदीतून आली धक्कादायक बातमी. ज्ञानेश्वर महाराजांची समाधी उघडून पाहिली जाणार होती. पुण्यातील काही अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्यांना आळंदीतील माऊलींची समाधी ही केवळ अंधश्रद्धा आहे असं त्यांना वाटू लागलं होतं. आता ती समाधी उघडून फोडून तिच्या आतमध्ये काय आहे हे पाहिलं जाणार होतं. ही बातमी वाऱ्यासारखी आळंदीभर पसरली. आळंदीत वातावरण ढवळून निघालं. भाविकांमध्ये राग, दुःख आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. काही जण समोरून रडत होते तर काही जण विनंती करत होते. पुण्यामध्ये 100-200 ट्रका भरून आळंदीच्या दिशेने लोक आता निघाले आहे. वारकरी संप्रदायाच्या मनात राग व्यक्त होत होता. लोकांच्या लोंढेचे लोंढे आळंदीच्या दिशेने निघणार होते. परिस्थिती हाताबाहेर जाणार असं वाटत होतं. संत ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदायाचं हृदय आहे आणि त्यांची समाधी म्हणजे केवळ दगडबाटी नव्हे तर भक्तांचा एक चैतन्य आहे. एकीकडे आषाढी वारीचं मंगलमय वातावरण पूर्ण महाराष्ट्रात आहे, पण त्याच वेळेस एका घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला. यामध्ये चक्क ज्ञानेश्वर महाराजांची समाधी खोटी आहे, ही केवळ एक अंधश्रद्धा आहे, मग ती उघडून पाहायला हवी, मग त्यावेळेस समजेल की खरोखर ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली होती की नाही, खरोखर त्यांना तिथं समाधी घेतलेली आहे की नाही, हे उघड करण्यासाठी ती समाधी फोडण्याचा एक प्रकार घडला. माऊलींनी वयाच्या 21व्या वर्षी जिवंतपणे स्वतःला भूमीत गाडून घेतलं. त्या चैतन्य मूर्तीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. कोण आहे ते लोक? का त्यांना असं वाटतंय? का वाटतंय त्यांना ही अंधश्रद्धा आहे? माऊलींची समाधी उघडली जाणार याच व्हिडिओ मागचं सत्य काय? काय घडलं होतं नेमकं? जर तुम्ही विठू माऊलीचे आणि ज्ञानेश्वर महाराजांचे खरे भक्त असाल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आम्ही त्या घटनेच्या मुळाशी जाणार जी तुमच्या श्वासाचा ठोका चुकवेल. चला उघडूया काय आहे ते गुपित. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक इतिहासाचा केंद्रबिंदू तीर्थक्षेत्र आळंदी. इंद्रायणीच्या काठी वसलेलं हे नगर म्हणजे केवळ दगडविटाचं शहर नाही, तर ते लाखो करोडो भक्तांच्या श्रद्धेचं जिवंत प्रतीक आहे. आणि या प्रतीकाचा आत्मा आहे श्री ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आणि त्यांची संजीवन समाधी. ज्या माऊलींनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा अमृताचा झरा जगाला दिला, जो आजही लाखो वारकऱ्यांच्या ओठावर आहे, त्या माऊलींचं हे अंतिम विश्रामस्थान, संजीवन समाधी हा शब्दच मुळात अथंग आहे. हा मृत्यू नाही, हे आहे चैतन्याला, आत्मशक्तीला जिवंत ठेवून या भौतिक जगाच्या पलीकडे गेलेलं प्रयाण. 13व्या शतकात याच ठिकाणी माऊलींनी जिवंतपणे स्वतःला भूमीत समर्पित केलं. हा वारकरी संप्रदायाचा आणि कोट्यवधी भक्तांचा दृढ विश्वास आहे. ही समाधी म्हणजे केवळ दगड मातीचा ढिगारा नाही, तर ते अखंड ऊर्जेचं आणि चैतन्याचा स्रोत आहे.
पण आज या विश्वासाला, या श्रद्धेला आव्हान दिलं गेलं होतं. पुण्यातील काही बुद्धिवादी, वैज्ञानिक दृष्टिकोन असणारे कार्यकर्ते पुढे सरसावले. काही अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यकर्ते असे म्हणाले, त्यांचं म्हणणं असं आहे की ही समाधी जी आहे, संजीवन समाधी, जी शतकानुशतके चालत आलेली आहे, ती भावनिक अंधश्रद्धा आहे. विज्ञान आणि तर्काच्या युगात अशा गोष्टींना स्थान नाही. त्यांचे प्रश्न अगदी स्पष्ट आहे की ही संजीवन समाधी खरी आहे की केवळ एक भक्तांची कल्पना आहे? आतमध्ये खरंच चैतन्य आहे की केवळ मानवी अवशेष? या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी एक टोकाचा निर्णय जाहीर केला होता. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की गरज पडल्यास आम्ही ती समाधी उघडून पाहणार आहोत. या घोषणेने जणू भूमिकंपच झाला, भूकंपच झाला. ही बातमी वाऱ्यासारखी वेगानं संपूर्ण आळंदीत, पाहता पाहता अवघ्या महाराष्ट्रात पसरली होती. आळंदीचं संपूर्ण वातावरण ढवळून निघालं. भाविकांमध्ये राग, दुःख आणि अस्वस्थतेचा महापूर लोटला. ज्या समाधीकडे ते ईश्वराचं रूप म्हणून पाहत होते, तिला कोणतरी उघडून पाहणार ही कल्पना असह्य होते. काही जण मंदिरासमोर अक्षरशः येऊन धायमुकलून रडत होते. आया बाया, वृद्ध वारकरी जोडून विनवणे करत, अरे बाबांनो, काही करा, पण आमच्या माऊलीच्या समाधीला हात लावू नका. आमचा जीव घ्या, पण आमच्या देवाचा अपमान करू नका. संत ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदायाचं हृदय आहे आणि या हृदयावर जर कुणी आघात करत असेल तर परिस्थिती गंभीर होत चालली होती. एकीकडे श्रद्धेचा आणि भावनेचा कल्लोळ, तर दुसरीकडे विज्ञानाचा आणि तर्काचा आग्रह. हा संघर्ष केवळ वैचारिक राहिला नव्हता, तो रस्त्यावर उतरला होता. आणि मग ती बातमी आली की पुण्यामधून 100-200 लोकांचा एक मोठे ट्रक आळंदीच्या दिशेने निघणार आहे. हे कार्यकर्ते आपल्या निर्धारावर ठाम होते. ते समाधी उघडून सत्य जगासमोर आणणार होते. ही बातमी वारकरी संप्रदायात पोहोचताच एक खळबळ उडाली. आता परिस्थिती हाताबाहेर जाणार हे निश्चित झालं. एक मोठा संघर्ष, एक मोठी दुर्घटना आळंदीच्या भूमीत घडण्याच्या उंबरठ्यावर होती. पण म्हणतात ना, जिथे भक्तावर संकट येतं तिथे देव कोणाच्या ना कोणाच्या रूपात धावून येतो. या आगीच्या डोंबाळ्यात, या वादळात एक शांत, संयमी आणि व्यक्तिमत्व पुढे आलं. घटना आहे 1972ची, ज्यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि विज्ञानाचे काही भक्त यांनी सांगितलं की ही समाधी अंधश्रद्धा आहे आणि त्यांनी तो उघडण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्यावेळेस समोर आले हरिभक्त परायण मामासाहेब दांडेकर. समाधी उघडली गेली असती, पण एका व्यक्तीच्या समंजसपणामुळे, त्याच्या प्रसंग अवधानामुळे ही समाधी अबाधित राहिली. त्यांचं नाव होतं मामासाहेब दांडेकर. मामासाहेब हे केवळ एक वारकरी नव्हते, तर ते या संप्रदायाचा चेहरा होते, आधारस्तंभ होते. हजारो भाविक त्यांच्या श्रद्धेने माऊलीचे प्रतिनिधी मानत होते. त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं. त्यांना माहीत होतं की हा प्रश्न केवळ लाठी काठीने किंवा भांडणाने सुटणार नाही. त्यांनी एक अनपेक्षित पाऊल उचललं. त्यांनी थेट संपर्क साधला दिल्लीतील भारत सरकारच्या एका उच्च पदस्थ शास्त्रज्ञांशी. त्यांचं नाव होतं डॉक्टर RN Shukla. Doctor Shukla हे केवळ सायंटिस्ट नव्हते, शास्त्रज्ञ नव्हते, तर एक संवेदनशील, समजूतदार संशोधक होते. त्यांनी मामासाहेबांकडून सगळी परिस्थिती ऐकून घेतली आणि त्यांनी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट स्पष्ट केली. श्रद्धेची सत्यता तपासण्यासाठी समाधी उघडण्याची किंवा तिला धक्का लावण्याची काहीच गरज नाही. जर ती खरोखरच तिथं काहीतरी ऊर्जा किंवा चैतन्य असेल तर ते आपल्या वैज्ञानिक उपकरणांनी आपल्याला मोजता येईल. त्यांनी सांगितलं, आपण समाधीच्या भोवती एनर्जी फील्डचा अभ्यास करू.
ऊर्जा क्षेत्राचा अभ्यास करू सायंटिफिक पद्धतीनं. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. एकीकडून पुण्यातील वैज्ञानिक कार्यकर्ते, अंधश्रद्धा निर्मूलनचे कार्यकर्ते निघाले होते. त्यांचा ट्रक आळंदीच्या दिशेने निघाला होता. तर दुसरीकडे परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधीच मामासाहेब दांडेकर आणि डॉक्टर RN शुक्ल आळंदीत दाखल झाले. डॉक्टर शुक्ला यांनी आपल्यासोबत 3 अत्याधुनिक वैज्ञानिक उपकरणं ते घेऊन आले होते. या उपकरणांनी समाधीतलं चैतन्य आता उघड होणार होतं. पहिलं उपकरण होतं गिअर म्युलर काउंटर. हे उपकरण एक्स-रे, अल्फा, बीटा, गॅमा किरणांसारख्या अत्यंत सूक्ष्म आणि अदृश्य ऊर्जा लहरी मोजू शकत होतं. दुसरं होतं थर्मिस्टर बोलोमीटर. याच्या मदतीने इन्फ्रारेड आणि अल्ट्राव्हायलेट किरणांच्या ऊर्जा मोजता येतात, ज्या माणसांच्या डोळ्याला दिसत नाही. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं उपकरण होतं फ्रिक्वेन्सी रडार मीटर. हे उपकरण कोणत्याही जागेतील इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी, त्यांची फ्रिक्वेन्सी, त्यांची कंपनं टिपू शकतं. सोप्या भाषेत सांगायचं तर त्या जागी जर कोणतं चैतन्य किंवा ऊर्जा जर सक्रिय असेल तर त्याचं व्हायब्रेशन किंवा त्याची नोंद ह्या मीटरमध्ये पकडली जाऊ शकते. ही तीनही उपकरणं संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीपासून 6 फूट अंतरावर गाभाऱ्यात बसवण्यात आली. डॉक्टर शुक्ला यांनी आणखी एक तयारी केली होती. त्यांनी जस्त, पितळ आणि लोखंड या 3 वेगवेगळ्या धातूंची जाड झाकणं तयार केली होती. यामागचा उद्देश असा होता की जर ही ऊर्जा कोणत्याही धातूने झाकली गेली तर तिचा प्रभाव कमी होतो का हे तपासायचं होतं. काही वेळात अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्याचा गट मंदिराच्या दारात पोहोचला. त्यांच्या चेहऱ्यावर एक निश्चय होता, ते मंदिरात प्रवेश करणार. तेवढ्यात मामासाहेब दांडेकरांनी त्यांना दारातच अडवलं. त्यांनी अत्यंत शांतपणे त्यांना विनंती केली, तुम्ही आला आहात, तुमचं म्हणणं आम्ही ऐकलं आहे, पण जाण्याआधी आम्ही एक वैज्ञानिक प्रयोग करून पाहतो. तुम्ही स्वतः तो प्रयोग पहा. जर तुम्हाला त्यातून काही निष्पन्न झालं नाही असं वाटलं तर तुम्हाला जे हवं ते करा, आम्ही तुम्हाला अडवणार नाही. डॉक्टर शुक्ला यांनी पुढे येऊन त्या प्रयोगाबद्दल समजावलं. आम्ही फक्त समाधीवर एक एक करून धातूचे झाकणं ठेवणार आणि या मीटरवर काय परिणाम होतो ते आम्ही पाहणार आहोत. तुम्ही स्वतः आत येऊन हे पाहू शकता. तुमच्या समाधानासाठी प्रयोगाच्या वेळी मी आणि मामासाहेब गाभाऱ्याबाहेर थांबतो. हे ऐकताच त्या गटातील 10-12 प्रमुख मंडळी पुढे आली. त्यांनी गाभाऱ्याला नेण्यात आलं. मामा आणि शुक्ला साहेबांनी त्यांना सगळे उपकरणं दाखवली, प्रयोग समजून सांगितला. ते दोघंही गाभाऱ्याच्या बाहेर निघून गेले. आता आतमध्ये होते ते फक्त कार्यकर्ते आणि समोर होती माऊलींची समाधी आणि ते 3 वैज्ञानिक उपकरणं. आणि त्यानंतर गाभाऱ्यात जे घडलं ते पूर्णपणे अविश्वसनीय, अकल्पनीय होतं. मीटर समाधीपासून 6 फूट अंतरावर होते. मीटरला कोणी हात लावला नव्हता. फक्त समाधीवर ठेवलेली झाकणं बदलली जात होती. पण प्रत्येक वेळी मीटरचा काटा एका जागी स्थिर होता. तीच रिडिंग, तेच व्हायब्रेशन, तीच ऊर्जा. जस्ताचं झाकण ठेवलं तरी मीटरचा काटा हलेना, पितळाचं झाकण ठेवलं तरी मीटरवर तीच नोंद. अगदी जाड लोखंडाचं झाकण ठेवूनही त्या ऊर्जेला कणभरही फरक पडला नाही. कोणतंही बाह्य साधन, कोणतीही विजेची जोडणी, पण तरीही मीटर एका अज्ञात आणि स्थिर ऊर्जेची सातत्यानं नोंद करत होता. आता त्या कार्यकर्त्याच्या मनात विचारांचं वादळ उठलं. हे काय आहे? आत कुणी नाही, मीटरला कोणी हात लावत नाही, तरी काटा काय हलतोय? ही एनर्जी कुठून येते? कोणतीच हालचाल तर नाही ना? पण ही तर यंत्र आहे, ते खोटं कसं बोलतील? ऊर्जेचा स्रोत काय आहे?
त्यांच्या तर्काच्या आणि विज्ञानाच्या पलीकडे काहीतरी त्यांच्या डोळ्यासमोर घडत होतं. शेवटी डॉक्टर शुक्ल आणि मामासाहेब दांडेकर आत आले. त्यांनी त्या कार्यकर्त्यांना समजून सांगितलं, हे संजीवन समाधी म्हणजे मृत शरीर नाही, हे चैतन्य, ही ऊर्जा जी आज 700 वर्षानंतर इथे सक्रिय आहे. तिथंच हे प्रतिबिंब तुमच्या मीटरवर पाहत आहे. ही ऊर्जा डोळ्याला दिसत नाही, पण तिचं अस्तित्व तुम्ही नाकारू शकत नाही, कारण आता विज्ञानाने त्यावर शिक्कामोर्तब केला आहे. तो क्षण तो असा क्षण होता जिथे तर्क संपला, अनुभूती सुरू झाली, शोध संपला. त्या कार्यकर्त्याच्या मनात एका नव्या विश्वासाचा जन्म झाला. या प्रयोगानंतर त्या अंधश्रद्धा निर्मूलन मंडळींचा दृष्टिकोन बदलून गेला. ज्यांनी समाधी उघडण्याचा विचार तर तात्काळ मागे टाकला, ज्यांच्या मनात शंका होती त्यांच्या मनात आता श्रद्धा जागू झाली. आता असं म्हणतात की त्या ठिकाणी दरवर्षी न चुकता माऊलीच्या समाधीला प्रदक्षिणा हे कार्यकर्ते आता करत आहेत. या गटातील एक इंग्लिश डॉक्टर तर या घटनेचा इतका खोल परिणाम झाला की त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य माऊलीच्या सेवेसाठी आळंदीत समर्पित केलं. ही अविश्वसनीय वाटणारी घटना, श्रद्धेची आणि विज्ञानाची अनोखी भेट, ही काल परवा घडलेली नाही. हा संपूर्ण प्रसंग 1972 म्हणजे आजपासून 50 वर्षापूर्वी हा जो घडला होता. पण आजही तुम्ही आळंदीला जाल, त्या समाधीसमोर उभे राहाल तर डोळे मिटून एक क्षण आत डोकावून पाहाल, तुम्हालाही जाणवेल की तिथे काहीतरी आहे, जणू काळ थांबलेला आहे. एक ऊर्जा, एक चैतन्य जे विज्ञानालाही नम्र व्हायला लागतं ते आहे. माऊलीची संजीवन समाधी ही अंधश्रद्धा नाही, तर तो एक जिवंत अनुभव आहे. आणि 1972 साली विज्ञानानेच नकळतपणे या अनुभवाला एक भक्कम पुरावा दिला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण रहस्य उलगडणाऱ्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.